जेजुरीत सोमवती यात्रा आणि शेवटचा श्रावणी सोमवार असल्याने लाखो भाविक दर्शनासाठी दाखल झाले आहेत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात जेजुरी गड अक्षरशः दुमदुमून गेला होता. राज्यभरातून श्री खंडेरायाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. यात्रेनिमित्त जेजुरी गडावर दिवसभरात अनेक कार्यक्रम होणार असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त मंगेश घोणे यांनी दिली.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री मार्तंडदेव संस्थानतर्फे प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. 11 वाजता श्री खंडेरायाची स्वारी जेजुरी गडावरून निघणार आहे व ती 3:30-4 वाजेपर्यंत करा नदीवर पोहोचेल. पवित्र अशी करा नदी जी मानली जाते त्यामध्ये श्री खंडेरायाचे स्नान आज सोमवती अमावस्येनिमित्त होतं. सकाळी 11 वाजता श्रींची स्वारी निघाल्यानंतर अंदाजे तिथं पोहोचल्यानंतर 5:30, 4:30, 5 ते 5च्या दरम्यान श्रींची आंघोळ होईल व त्यानंतर श्रींची पालखी श्री ग्रामदैवत श्री जानाईच्या मंदिरात 7:30 ते 7:45पर्यंत येईल व तिथून रात्री दर्शन भाविकांसाठी ठेवल्यानंतर, दर्शनासाठी ठेवल्यानंतर ती वरती येईल व 10:30-11 वाजता हा सोहळा संपेल. आणि हा अतिशय नयनरम्य सोहळा की एक देव आपल्या सोमवती अमावस्येला करा नदीला स्नानाला जातात. अतिशय नयनरम्य हा सोहळा असतो. त्यातच आज श्रावणी सोमवार आलेला आहे, त्यामुळे हा पाचवा सोमवार आहे आणि खंडेराया हे शंकराचे अवतार मानले जातात, त्यामुळे लोकांचा दुग्ध शर्करा योग होणार आहे. श्री खंडेरायाचं दर्शन व श्री शंकराचं दर्शन अशा दोन्ही गोष्टींचा संगम आज या ठिकाणी होणार आहे.
सदानंदाचा येळकोट. आज पहाटेचा जे देवाची जी स्वारी आहे ती बरोबर 11 वाजता देवाची पूजा अर्चा करून 11 वाजता देवाचा शेडा दिला जाईल. त्यानंतर पालखीमध्ये मूर्ती बसवली जातील. सदानंदाचे येळकोट म्हणून हे देवाला करा नदीचं प्रस्थान होईल. प्रस्थान झाल्यानंतर तिथे करा नदीला पोहोचल्यानंतर देवाची आंघोळ वगैरे घालून सर्व पुजारी, गावकरी, खांदेकरी, मानकरी सर्व भक्तांच्या हातनं देवाला आंघोळ वगैरे घालून पालखीमध्ये देव ठेवून परत पालखी मार्गास्थ हे जेजुरी गडावरती निघणार आहे. तरी ह्या सर्व सोहळ्यामध्ये येणाऱ्या सर्व लाखो भाविकांना सर्व सुखसुविधा या देवस्थानने केलेल्या आहेत. येणाऱ्या भक्तजनांचा सदा आनंद राहो म्हणून इथं सदा आनंदाचा येळकोट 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 जय मल्हार.